स्वर्गामध्ये प्राप्ती झाली. वाल्याचं वाल्मिक ऋषी झालं. कशाने झालं? नामानीच झालंय. मग तुमचं आमचं होणार नाही का? तुमचं आमचं उद्धारही होणार नाही का? होईल ना. पण ते उद्धार होण्यासाठी मी सारखं सारखं म्हणते, गुरुच करावं लागतं. अरे नामाविना उद्धार होईना, अकल बाजारात मिलेना.
गुरु विना ज्ञान कळेना, अकल बाजारात मिळेना। गुरु विना ज्ञान कळेना, अकल बाजारात मिळेना। गुरु विना ज्ञान कळेना, अकल बाजारात मिळेना।
मोठा झाला महाज्ञानी, महाज्ञानी चारी शास्त्र पुराणी. ज्ञानी महाज्ञानी साई शास्त्री पुराणी. हो नामाविना, नामाविना उद्धार होईना.
गुरु विना ज्ञान कळेना, अकल बाजारात मिळेना।
गुरुविना ज्ञान कळेना, अकल बाजारात मिलेना. किती जरी तुम्हाला येत असे चार वेद सहा शास्त्र 18 पुराण जरी मुखगत असले, नामाविना. साधू संतांनी काय केले तिथे? डॅश केले. नामाविना उद्धार होईना. एका ठिकाणी तुकोबाराय म्हणतात, मरण झाले काशीपुरी परी देते नामची, म्हणजे नामाशिवाय उद्धार, नामाविना उद्धार होईना, अकल बाजारात मिलेना. यासाठी गुरु करावा लागतो. आणि जर का तुम्हाला भवरूपी सागरातून तरून जायचं असेल, गुरुशिवाय मार्गस्थ नाही. तुका म्हणे अवघी चोरे, एकची हरिनाम सोयी रे. नामचे साकार आहे, नामचे तुमच्या आमच्यासाठी सर्वस्व आहे. आणि तेच तुमच्या आम्हासाठी काय होईल तर प्रत्येक प्रसंगामध्ये असो किंवा कोणताही प्रसंग जर तुमच्या आमच्यावर असेल तर आपण त्या नामाचं चिंतन जर का करत असो, नामाचं चिंतन जर का तुम्ही आम्ही करत असो तर थोडंसं भार हलकं होतं, नाही का? अरे चिंता करे सो मिले बीमारी और चिंतन करे सो मिले कृष्ण मुरारी. जर का त्या कृष्ण मुरारीला प्राप्त करून घ्यायचं असेल तर मुखामध्ये हे नाम आलंच पाहिजे. विठोबा रखुमाई.
जयेश महाजन, जयेश बालासाहेब महाजन यांच्या मातोश्री अलका प्रभाकर महाजन या.
पार कुमाई, पार कुमाई, पार कुमाई.
बघा ना, आपण थोड्याच वेळानंतर कीर्तन सेवेची सांगता करणार आहोत, पण त्याच्या पहिले बघा, भगवंतानी देवाला आत्मसात केलं, भगवंतानी देवाला माझं बनवलंय. तुम्ही आम्ही केले का देवाला? आता हे धर्ममंडप आहे, आपण कोणी एकटा म्हणू शकतो का हे माझं आहे? आता मागेच देवाचं मंदिर आहे, काहीतरी राधाकृष्णाचं मंदिर आहे, ते तुम्ही आम्ही कोणी म्हणू शकतो का हे मंदिर माझं आहे? नाही, हे मंदिर कोणाचं आहे? तर सर्वांचं आहे, आमचं आहे. काय म्हणतो? आमचं मंदिर आहे. पण साधू संतांनी काय म्हटलं? घर माझं, मुलं माझी, संसार माझा, प्रपंच माझा. साधू संतांनी आपलंसं करून घेतलं. साधू संत म्हटले का असे? नाहीये. साधू संत काय म्हटले? तर तुम्ही प्रत्येक जण मुखाने, नामाने, हाताने टाळी देवाचं भजन करा. विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल
माझा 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 माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. माझा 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 माझा, विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. माझा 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 विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. माझा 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 विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. माझा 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 विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमो शिवाय, नमो शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
गंगाधरा शिव गंगाधरा, हर हर भोले नमः शिवाय.
गंगाधरा शिव गंगाधरा, हर हर भोले नमः शिवाय.
कोटेश्वरा शिव कोटेश्वरा, हर हर भोले नमः शिवाय.
हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर नमः शिवाय.
नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः
भगवंताचं मुखामध्ये तुमच्या आमच्या नाम हे सतत राहिलं पाहिजे. त्याच्या नामानेच उद्धार आहे, बाकी कोणत्या गोष्टीने नाही. म्हणून त्याचं मुखामध्ये नाम हे तुमच्या आमच्यामध्ये आलं पाहिजे. दिवसातून 24 घंटे नव्हे, पण 24 घंटे नाही केलं तरी चालेल, पण 1 तास किंवा अर्धा तास तरी आपण भगवंतासाठी काढला पाहिजे आणि त्याचं मुखामध्ये नाम घेतलं पाहिजे. जय विठ्ठल, जय जय विठ्ठल.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम,
ज्ञानेश्वरा ज्ञानेश्वरा ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
2 मिनिटं.
नाम पावन पावन याहून पवित्र आहे कोण. शिवे हलाहले तापला तोही नामे शीतल झाला. शिवासी नामाचा आधार, शिवासी नामाचा आधार, तेने केला कलिकाल किंकर. शिवे हलाहले तापला तोही नामे शीतल झाला. मरण झाले काशीपुरी तेथेच नामची उदरी. शिवे हलाहले तापला तोही नामे शीतल झाला. तुका म्हणे अवघी चोरे, तुका म्हणे अवघी चोरे, हरी नाम सोई रे. शिवे हलाहले तापला तोही नामे शीतल झाला. आतापर्यंत जे मी काही बोलले ते माझ्या साधू संतांच्या कृपा आशीर्वादाने बोलले. जे काही चांगलं असेल ते माझ्या साधू संतांचं, जे चुकीचं असेल ते माझं मला परत फेड करा, जे चुकीचं असेल माझं मला परत फेड करा. आणि कीर्तन सेवेकरिता ज्यांनी कीर्तनरूपी सेवा दिली हे भरत बापूजी बाबा यांच्या चरणी ही झालेली सेवा समर्पित करते. माझे सद्गुरू सच्चिदानंद श्रीपाद बाबा, रामदास बाबा, अमृते दादा, विकी बाबा, झंझने बाबा बापूंच्या चरणी उपस्थित ज्यांनी सेवा दिली ही ग्रामस्थ मंडळ वापी या परिसरांच्या सर्व भक्तांच्या चरणी ही सेवा समर्पित करते. तसेच कीर्तनाला ज्यांनी साथ केली, ज्यांनी मृदुंगाची साथ केली, गंगाधर भाऊ असतील यांनी ही सेवा उत्कृष्ट अशी साथ केली, त्यांच्या चरणी गायनाची ज्यांनी पहिली चाल घातली आमचे बाबा मधुकर बाबा असतील, आणि त्याच्यानंतर आमचे गायनाचार्य भाऊ किशोर महाराज भाऊ यांनी सुद्धा कीर्तनसाठी त्यांच्या चरणी सेवा समर्पित करते. तसेच
सगळे
सर्व मानकरी विनेकरी आई असतील आणि उपस्थित तुम्ही सर्व आई वडिलांच्या चरणी, भगवान भोलेबाबाच्या चरणी ही सेवा समर्पित करते. तसेच माझ्यासोबत माझे आई बाबा आले आहेत, त्यांच्या चरणी ही सेवा समर्पित करते. जे काही चांगलं असेल माझ्या महात्म्यांचा, चुकीचा असेल वाणीचा दोष समजून उदार उदार अंतकरणाने माफ करा. कारण प्रभू तुम्ही महिषाच्या मूर्ती, मी दुबला अर्चुतसे भक्ती म्हणून बोल जरी गंगावती तरी स्वीकार कीजे. कारण बालक बापाची या ताटी रिगे, बापा तेच जेवू लागे, परी संतोषे निवेगे मुखची ओढवी. जय विठ्ठल, जय जय
जय हरी मंडळी. गेल्या 3 वर्षापासून, गेल्या 4 वर्षापासून आपल्या या समस्त रेवा गुर्जर समाजातर्फे चालत असलेला हा ज्ञानयज्ञ अखंड अविरत चालू राहो आणि या नामयज्ञामार्फत साधू संतांचं जे ब्रीद आहे ते ब्रीद समस्त भाविक भक्तांच्या हृदयी विराजमान हो या अन्वय न्यायाने ही धर्ममंडपाची उभारणी आहे. आणि या धर्ममंडपाच्या उभारणीत ज्या ज्या महात्म्यांनी गेल्या 4 वर्षापासून सहकार्य केलं त्या महात्म्यांची साधू वार्ता या ठिकाणी आहे. तदनंतर ह्याही वर्षी सगळंच रेवा गुर्जर मंडळ तन मन आणि प्राणाने या धर्मकार्याला मदतरूप होत आहे. असे आजचे जे काही आपले या कार्याला सहभाग करणारे भागीदार, त्या भागीदारांनी आजची जी काही सेवा आहे ती बारशानिमित्त जयेश प्रभाकर महाजन या महात्म्यांनी ताईंची सेवा घेतलेली आहे. त्या महात्म्यांचं रेवा गुर्जर मंडळ स्वागत करू इच्छितं. जर कोणी असतील त्यांच्या वतीने प्रभाकर नारायण महाजन असतील किंवा जयेश भाऊ असतील त्यांनी या ठिकाणी व्यासपीठाकडे या आणि आपला सन्मान स्वीकार करा. तसेच आजच्या सकाळच्या पंक्तीचे जे मानकरी होते मोहन भाऊजी पाटील निंबोलकर तसेच प्रशांत विठ्ठल महाजन लोणीकर हे महात्मे जरी उपस्थित असतील त्यांनी सुद्धा आपलं या ठिकाणी रेवा गुर्जर समाजाच्या वतीने आपला सन्मान स्वीकृत करायचा आहे.
आलेले आहेत का? हा. तसेच आजची सायंकाळची जी काही संत भोजनाची व्यवस्था केली गेलेली होती त्या व्यवस्थेत विकास प्रकाश पाटील गोराडा पिंपळी, तसेच मोहन विश्वनाथ महाजन ऐनपूर, तसेच सुरेश सीताराम पाटील ऐनपूर या तिन्ही महात्म्यांनी या ठिकाणी आपलं गौरव सुरेश पाटील आहेत का? हा, त्या व्हिडिओला आडे येत आहेत भाऊ फोटोवाले, इकडे या, असे समोर या, ताईंकडे या. हा, सगळ्यांनी आपापला मान या ठिकाणी घ्यायचा आहे. ऐनपूरचे दोन दाते आहेत, ऐनपूरच्या दात्यांनी शाल श्रीफळ स्वीकृत करा. हो, मोहनदादांचं बी नाव आहे. तसेच आजची जी काही कीर्तन सेवा आपल्या स्वातीताई महाराज पाटील यांनी खूप अंतकरणपूर्वक नामाचा महिमा सांगितला आणि नाम महिमा सर्वात मोठा महिमा आहे ही जाणीव आपल्याला करून दिली. कारण नाम पावन पावन त्याहुनी पवित्र आहे कोण, शिव हलाहले तापला तोही नामे शीतल झाला. शिवाशी नामाचा आधार केला कडिकाळ किंकर. कडी काळावर मात्र धाक जमवण्याची सामर्थ्य शक्ती फक्त नामात आहे. तरी आम्ही येडास नगत आथा फिर तथा फिर, आठे कवटाय तठे कवटाय, तठे नारळ टाक तठे गोटा टाक, बट चालेच राहीना नाही का? पण असं करू नका बरं का. एक एक नाम तारी बाकी सब दुकानदारी. दुकानदारीत अटकू नका. आम्ही दुकानदारीत अटकतो. ज्या शिवजींची कथा चालू आहे त्या शिवजींना सुद्धा तरणोपाय फक्त नामाने होता आणि अशा नामाचा विचार आपण करायचा आहे. बाकी तुकोबाराई म्हटले का नाही शेवटच्या चरणात काय म्हटले?
तुका म्हणे अवघी चोरे, तुका म्हणे अवघी चोरे, एकच हरिनाम सोयरे.
मी म्हटलो का? तुका म्हणे अवघी चोरे, कथा सांगणार मी चोरे मनसारखा.
तुका म्हणे अवघी, हे खरं सांगितलं ना थोडं करपट सारखं लागतं, पण साधू संतांची भाषा करपटवाणी आहे. समजा अजूनही टाइम गेलेला, अजूनही टाइम गेलेला नाही, अजूनही सावध व्हा. सावध झालो, सावध झालो, हरीच्या आलो. हरी जागरण शिका. हरी जागरण म्हणजे नामसूत्र आहे. नामसूत्र वाचून काहीच नाही याचा विचार करा आणि आपलं जीवन सुजलाम सुफलाम करा. झालेली सेवा या ठिकाणी समर्पित आहे. जय विठ्ठल.
बोलिले कोरे
बसा बसा, एक मिनिट बसा.
नाही विचारेला देवार
हो ताई हो, बसा.
ज्ञानेश्वरा राखा पाया पैठी करा.
ज्ञानदेव ज्ञानदेव हा तुकाराम. आलेल्या आजच्या आपल्या या पुण्यक्षेत्रामध्ये तुम्हा आपल्याला ज्ञानदान करण्यासाठी आलेल्या ताईजींचं या ठिकाणी शाल आणि श्रीफळ देऊन आजचे मानकरी त्यांचं स्वागत करतील आणि त्यांना श्रीफळ अर्पण करतील अशी त्यांना विनंती करतो. या चला कोणी ताई या.